आज सकाळी Alibag -Pen रोडवरील वाडगाव येथे कारला अपघात झालेला आहे. ही कार रोडच्या बाहेर गेलेली आहे. बघू शकता आपण, ही महिंद्राची X U V five hundred car आहे. बघू शकता आपण, कारची build quality बघू शकता आपण. कारला काही झालेले नाही आहे आणि चालकाला देखील काही झालेले नाही आहे. चालक ही एकदम सुरक्षित आहे. बघू शकता आपण build quality. इकडे जर मारुतीची गाडी असती तर मोठ्या प्रमाणात डॅमेज झालं असतं.